devendrafadnavis त्यांचा करेक्ट कार्यक्रम करणार आहेत का? संजय राऊत यांचा सवाल. मुंबई, सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. जरांगे पाटलांनी जी भाषा वापरली त्याचं समर्थन कोणीही करणार नाही, पण भाजपाचे भाडोत्री लोक जी भाषा वापरतात त्यांचा फडणवीस करेक्ट कार्यक्रम करणार आहेत का, असा खडा सवाल शिवसेना नेते आणि खासदार संजय राऊत यांनी विचारला. माध्यमांशी बोलताना त्यांनी सरकारवर कडाडून हल्ला चढवला. फडणवीस यांनी महाराष्ट्राची सूत्र हातात घेतल्यावर महाराष्ट्राचे संस्कृती लयाला गेलेली आहे. आज मराठी भाषा दिन आहे, त्यामुळे त्यांनी फडणवीस यांनी आपल्या लोकांना मराठी भाषेचे आणि संस्कृतीचे धडे द्यावेत, असा खोचक सल्लाही संजय राऊत यांनी दिला. त्यावेळी बोलताना संजय राऊत यांनी राज्य सरकार आणि केंद्र सरकारवरही टीका केलेली आहे. भाजपाचे नेते नारायण तातू राणे आणि त्यांची मुलं कुठल्या प्रकारची भाषा वापरतात, भाजप आणि शिंदे यांची लोकं कोणत्या प्रकारची भाषा वापरतात, सरकारच्या लोकांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. त्यांनी आत्मचिंतन केलं तर मराठी भाषा आपोआप शुद्ध होईल, असंही ते म्हणाले.
महाराष्ट्राची परंपरा आहे, लिमिटच्या बाहेर गेलं की करेक्ट कार्यक्रम कोणाचा होतो हे जसं राज्याचे मुख्यमंत्री सांगतात तसंही जनतासुद्धा लिमिटच्या बाहेर गेलेल्या लोकांचा करेक्ट कार्यक्रम दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत करणार आहे. या राज्यात सगळ्याच गोष्टी लिमिटच्या बाहेर गेलेल्या आहेत. तुम्हीच एखाद्याला उभं करायचं आणि तुम्हीच मग लिमिटच्या बाहेर गेल्यावर करेक्ट करेक्ट करण्याची भाषा करायची. पण आम्हाला या सगळ्या विषयात आता पडायचं नाही आहे. महाराष्ट्र शांत राहिला पाहिजे. महाराष्ट्रातलं सामाजिक स्वास्थ्य बिघडता कामा नये. पुरोगामी महाराष्ट्राला कोणते गालबोट लागू नये. पण महाराष्ट्राची जी भाषा बिघडलेली आहे याची सुरुवात devendrafadnavis यांनी राज्याची सूत्र हाती घेतल्यावर या राज्याची भाषा आणि संस्कृती ही पूर्णपणे बिघडायला सुरुवात झाली. जी भाषा जरांगे पाटील यांनी गृहमंत्र्यांबाबत वापरली त्याचं कोणी समर्थन करणार नाही, पण भारतीय जनता पक्षाचे काही भाडोत्री लोक ज्या प्रकारची भाषा या महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांच्या नेत्यांविषयी वापरतात त्या भाषेचं समर्थन फडणवीस आणि करेक्ट कार्यक्रमवाले करणार आहेत का? त्यांचे लोक ज्या प्रकारची भाषा महाराष्ट्रात वापरतात. आज मराठी भाषा दिवस आहे, आज मराठी भाषा दिवस आहे, त्याच्यामुळे त्यांनी आपल्या लोकांना मराठी भाषेचे, संस्कृतीचे आणि संस्काराचे धडे दिले तर बरं होईल, म्हणजे महाराष्ट्रात शांतता नांदेल. तुम्ही हवी ती भाषा वापरायची हा, आणि तुमच्यावरती जर कोणी अशा प्रकारे भाषा वापरली की मग तुम्हाला ती टोचते.
नारायण तातू राणे हे कोणत्या प्रकारची भाषा वापरतात? त्यांची पोरं ही कोणत्या प्रकारची भाषा वापरतात? आपण ऐकत असाल, आम्ही ऐकत नाही, लोक सांगतात आम्हाला. भारतीय जनता पक्षाचे आणि शिंदे गँगचे काही लोक ही कोणत्या प्रकारची भाषा वापरतात? आज मराठी भाषा दिनानिमित्त त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे भाषेसंदर्भात. सरकारच्या लोकांनी त्यांनी आत्मचिंतन केलं की आपोआप मराठी भाषा शुद्ध होईल, प्रखर होईल. टीका आम्ही करतो, प्रखर भाषा आम्ही वापरतो, पण आम्ही कधी कोणावरती व्यक्तिगत टीका टिप्पण्या केल्या नाहीत. राजकीय टीका आम्ही करतो, भूमिकांवर टीका करतो. नरेंद्र मोदींवर सुद्धा प्रधानमंत्री म्हणून भूमिकांवर टीका केली असेल, व्यक्तिगत टीका आम्ही कधी केली नाही आणि त्या टीकेचं आम्ही कधी समर्थन केलं नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.